तर हाय मित्रांनो, तुम्ही पाहत असाल हे जे लोकेशन आहे ते आपलं पिक्चर बघितलं असाल अजय देवगणचं फुलवर काटे, तर या ठिकाणचा तो रूल आहे तो तुम्ही बघितला असाल.
इंग्लिश.
आ, तर मित्रांनो नक्कीच ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण मी दाखवणार आहे कुठकुठे त्यांनी सीन घेतलेले होते ते. तर बघू पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला, आणि तुम्ही पण नक्कीच या या ठिकाणी शूट करण्यासाठी. तर हे जागा आहे ते तुमसे मिलने को दिल करता है रे बाबा, तर ह्या हे ठिकाणीचा तो शूट घेतलेला आहे.
हाँ. वा वा.
चला भेटू व्हिडिओमध्ये. आणि हे मला मित्र सपोर्ट करतात भरपूर. तर माझे जोडीदार आहे ते तिकडे थांबलेला आहे वेशूदादा गुहे आणि सागर, ते साईडला थांबलेला आहे, जाम थकलेले आहेत बोटीत वगैरे बसून. आणि दाखवतो तुम्हाला या ठिकाणी ते शूट झालेलं आहे. इकडे कॅमेरा पडा.
बहुत बढ़िया.
तर मित्रांनो हे जे पूल दिसतं ते तुम्ही पाहिलंच असाल ना, गजरे में ना सुनील शेट्टीचं गाणं आहे हे पूलमध्ये, तर तुम्ही नक्कीच ते गाणं जाऊन ना पहा. तर हे जागा त्याच्यात पण सुद्धा या ठिकाणी शूट झालेले आहे आणि आम्ही त्या ठिकाणी आज पोहोचलेलो आहे. आणि आता वेसूदादाचं शूट होणार आहे, तर वेसूदादाचं पण या ठिकाणी दाखवणार आहे थोडंसं, तुम्हाला पाहायला भरपूर मजा येणार आहे. आणि गाणं जबरदस्त आहे, दे दनादन असं गाणं आहे. तर गाण्यामध्ये दम भरपूर आहे त्या गाण्यामध्ये. <laughs> तर दादा गाण्याचं बोल सांगा जरा.
बोल, तुम्ही गायक नाही ना, गायक असेल तर सांगू शकतो.
चालेल, पण गाणं असंच आहे, दे दनादन डान्स करणार आहे ते जबरदस्त.
आम्ही डान्स करू शकतो, डान्स.
तर बघा इथले ते पिक्चर मधले बघितलेच असेल शूटिंग, त्या ठिकाणी आज आपण पोहोचलेलो आहे. तर मित्रांनो आपल्याच भागामध्ये पहिले पिक्चरचे शूटिंग भरपूर व्हायचे. तर चला भेटू आणि तुम्ही पण या आणि तुम्हाला दाखवतो यासाठी. बघा इकडे स्विमिंग पूल आहे ते पण त्या ठिकाणी कबूतर हा.
आणि कबूतर आहे, कबूतर का काय बत्त.
चला भेटू लवकरच. तर आम्ही पोहोचलेलो आहे या ठिकाणी, तुम्हाला दाखवतो, एकदम भारी आहे. तर चलो मी आता ब्रिजवर चढलेला आहे, ब्रिज पण बघू. आणि ह्या मुले ह्या पण सुद्धा फोटो पाडत आहे. तर भरपूर बदक बघा कसं खेळतात.
दरवाजा खोल ना, काच खोल, काच खोल, काच खोल. मस्त गार्डन वाटत आहे. एक नंबर, एक नंबर, एक नंबर दरवाजा. मस्त मस्त मस्त. पण हे ह्याच्यामध्ये सगळं शूटिंग झालेलं आहे या ठिकाणी. हिरोची ते बघा, पिक्चर बघितलं असाल. हे आणि हे लोकेशन एकदम. तर मित्रांनो, हे माझे मिरे मित्र भेटलेले आहे. मित्रांनो हाय, फोटो काढत आहे. तर मुली पण या ठिकाणी आलेल्या आहे, भरपूर आहेत. तर आलेले आहेत. तर मित्रांनो, आम्हाला बसून फार भारी वाटलं आणि भरपूर सागर पण आज आमच्या हारी एन्जॉय मारला. सागरने पण, सागर सांगत होता का सांग मस्त वाटलं असा. तर वहिनीला सांग आणा लागेल एखाद दिवस, सांग माझ्या पोरांना फार सांग खुश राहतील ना. वेशू दादा हो सांगत होता ना, माझ्या पिलू ना आता सांगा लागेल, बारके बारके त्यांना एकदा हिंडवा लागेल. तर ना मित्र हो, तुम्ही होई जास्त तुमच्या बायका हव्या तर बायकांना घेन. हा, या फार बेस्ट वाटत बसा ना ते होता ना ना कोणाक बेस्ट बनवेला आहे त्यांना जास्त तिकीट हो नाही, वीस रुपये तिकीट, फक्त भाडा टाकून यायला लागेल बस. एखाद्या वेळेला शंभर दोनशे रुपये तर भाडा तर होलोच आपला.
तर मित्रांनो, या ठिकाणी येऊन फार भारी वाटलं आम्हाला. आणि खरं तर वेशू दादा गुहे यांच्या गाण्याची व्हिडिओ शूटिंग आम्हाला करायची आहे, तर लोकेशन पाहण्यासाठी आम्ही आलो आहे. तर लोकेशन पण मस्त आहे, तुम्ही पण या नक्कीच. आणि बघा या ठिकाणी कसं लोकेशन आहे ते एकदम भारी वाटतं. आणि ते साईडला तुम्हाला दिसतच असेल. मित्रांनो, वाफी पायसी हे आठ किलोमीटर आहे दादरा नगर हवेली गार्डन. तर नक्कीच या, पाहण्यासाठी भरपूर काही गोष्टी आहे आणि शूटिंग करण्यासाठी पण भरपूर आहे. तर तुम्ही नक्कीच या या ठिकाणी. आणि हे माझे मित्र भेटलेले आहे. आणि चला भेटू लवकरात लवकर.